Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सकाळचे सात वाजले तरीही जरांगे शिवनेरीत पोहोचले नव्हते. किती मराठे, किती गाड्या आणि किती खर्च, जरांगेंच्या मुंबई मोर्चाचा सरकारलाही अंदाज नाही. सरकारची सिस्टम हतबल. जरांगेंना रोखण्याची नाही तर जरांगे मॅनेज करण्यात कसरत. सरकारचे आमदार फुटत चालले. मराठा आमदार, खासदार जरांगेंसोबत पंगा घ्यायला यावेळी तयार नाही. रात्री पावणे एक वाजता जरांगे नगरमधील नेप्ती चौकात जेसीबी, डीजे आणि हजारो मराठे रस्त्यावर दिसले. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे यांनी मुंबईकडे जायचंय आणि जाणारच, त्यासाठी तीन कोटी मराठ्यांचं टार्गेट ठेवलं होतं. सरकारला वाटलं छे, असं कसं काय होऊ शकतं, तीन कोटी मराठे कुठे येत असतात का? पण मनोज जरांगेंसोबत अंतरवाली सराटी सोडल्यापासून नेमकं किती गाड्या, किती मराठे आणि मनोज जरांगेंवरती किती खर्च होतोय याचा अंदाज आजच्या घडीला ना जरांगेंना आहे ना सरकारला आहे. सरकारची सिस्टम हतबल आहे. पुढे पोलिसांना अपडेट द्यायची, कोणत्या मार्गावरून मराठे जाणार आहेत, किती लोक असणार आहेत, किती गाड्या असणार आहेत याची ना माहिती पोलिसांना ना सरकारला. आझाद मैदानावरती मनोज जरांगेंसोबत गेलेले आंदोलनकर्ते स्वयंपाक बनवण्याची तयारी करतायत. मात्र स्वयंपाक बनवण्यासाठी परवानगी नाकारण्यात आली. सरकार वारंवार जरांगे आणि मराठ्यांना का डिवचते असा प्रश्न तयार होतोय. फक्त पाच हजार मराठे आणि एक दिवसाचं आंदोलन अशी सरकारची अट आहे आझाद मैदानावरती. सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल व्हायला सुरुवात झाली. पाच हजार मराठे आणि एकटे मनोज जरांगे आझाद मैदानावर दिसतील, पण बाकीचे मराठ्यांनी तोपर्यंत आपण निवडून दिलेले आमदार, खासदार आणि झालेले आपल्या जीवावर मंत्री झालेल्या लोकांचे बंगले उचकवून यायचे, बंगल्यांसमोर जाऊन बसायचं. तुम्ही मराठे आहात ना, मग मराठी आमदार आणि खासदारांनी आपल्या समाजासाठी आपल्या घराचे बंगल्याचे दरवाजे उघडे ठेवायचे. आझाद मैदानावरती स्वयंपाक बनवण्यास परवानगी नाकारण्यात आली आहे ना, मग आता सरकारने येणाऱ्या लाखो लोकांच्या जेवणाची सोय करायची. प्रश्न पडेल आम्ही का करू? जर असा प्रश्न असेल तर येणारे आंदोलनकर्ते हे काय दहशतवादी किंवा आतंकवादी नाहीयेत. हा मराठा समाज आहे ज्या समाजाच्या जीवावरती सरकार आज सत्तेत बसलंय आणि विरोधी पक्ष सुद्धा विरोधात बसलाय. आज प्रश्न आहे उद्धव ठाकरेंना, आज प्रश्न आहे राज ठाकरेंना, आज प्रश्न आहे शरद पवारांना. मराठा समाज मुंबईकडे येतोय, तुम्ही त्यांच्यासाठी काय भूमिका घेतायत? तुम्ही त्यांच्या जेवणाची, त्यांच्या नाश्त्याची, त्यांच्यासाठी आंदोलनामध्ये काय सहकार्य करतायत असा प्रश्न आहे.
सरकारची सिस्टम हतबल झाली हे दिसून येतंय. जरांगेंना रोखण्याची नाही तर सध्या जरांगेंना मॅनेज करण्याची कसरत फडणवीसांना करावी लागते. सरकारचे आमदार रात्रीतून फुटत चाललेत. मराठा आमदार आणि खासदार यावेळी जरांगेंसोबत पंगा घ्यायला तयार नाहीयेत, कारण मागच्या लोकसभेला पंगा घेऊन काय झालं हे दिसून आलंय. छगन भुजबळ बोलायला तयार नाहीयेत. छगन भुजबळांना त्यांचं मंत्रिपद का मिळालं नव्हतं? छगन भुजबळांना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींमध्ये नेत्यांनी सभेला, आमदारांनी, उमेदवारांनी सभेंना सुद्धा बोलावलं नव्हतं. छगन भुजबळांना कळून चुकलंय की आता आपण यांच्यामध्ये डोकं लावण्यात अर्थ नाहीये. रात्रीची पावणे एकची वेळ होती. जरांगे जेव्हा नगरमधील नेप्ती चौकामध्ये पोहोचले तेव्हा सुद्धा हजारो मराठे रस्त्यावर होते. विशेष म्हणजे तेव्हा पाऊस सुद्धा पडत होता. मात्र तरी सुद्धा जेसीबी, डीजे, हारतुरे लावून जरांगेंचं स्वागत होतं. जरांगेंचं शक्ती प्रदर्शन करायचंय असा मराठा समाजाचा उद्देश नाही, पण जरांगे जो आंदोलनाचा लढा लढतायत त्यामध्ये आम्हीही सहभागी आहोत. फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमचंही यामध्ये योगदान असेल, हा मेसेज ठिकठिकाणी जरांगेंचं स्वागत करून मराठा समाज देण्याचा प्रयत्न करतोय. रात्रीतून नेमकं सरकारचे किती आमदार फुटलेत याची माहिती आपण अगोदर घेऊया. सध्याच्या घडीला जर विचार केला तर बीडचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी सुरुवातीलाच मनोज जरांगे यांची भेट घेऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्यामध्ये सहभाग नोंदवला. गेवराईचे भाजपचे आमदार विजयसिंह पंडित यांनीही सहभाग घेतला. घनसांगवीचे माजी आमदार राजेश टोपे यांनी सुद्धा शुभेच्छांचे फलक लावून मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. शिवाय कार्यकर्त्यांच्या चहा आणि नाश्त्याची सोय सुद्धा टोपेंच्या मार्फत केली गेलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर विचार केला तर जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनीही मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन लागेल ते सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. संगमनेरचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनीही रात्री मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
बोलतो आहे, हे आमचा सहभागच आहे असं म्हणा. आपण चॅनलवर जाणार, माझी बाजू मांडली जाणार आहे, तर हा हा माझा सहभाग आहे असं आहेच आहे. नाही, याला मराठा आमदारच का असं माझं मत आहे. का मराठा आमदारच हे तरी करण्याची काय आवश्यकता? सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे, सगळ्यांनी. ओबीसी जो घटक आहे किंवा मागासवर्गीय घटक आहे, आदिवासी घटक आहे, यांच्या बाबतीत आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता करा असं आम्ही म्हणतोय ना.
मंत्री शंभूराज देसाई, आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. हे ज्यांची नावं मी घेतली त्यातील एक दोन आमदार सोडले तर बाकी सगळे सत्ताधाऱ्यांमधील आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक ठिकाणाहून जो आहे तो मनोज जरांगेंना पाठिंबा येतोय. आमदार आणि खासदार यावेळी जरांगेंच्या आंदोलनापासून लांब राहण्याची रिस्क घेऊ शकत नाहीये. पण त्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगते की आत्ताच्या घडीला जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देणं इतकंच काय ते सहकार्य जरांगेंना आमदार आणि खासदारांकडून अपेक्षित नाहीये.
तर आता हे मराठे मुंबईत येत आहेत. जर पाच हजार मराठेच आझाद मैदानावरती ठेवायचे असतील तर बाकीच्यांची सोय या आमदार आणि खासदारांना करावी लागणार आहे. तुमचे कार्यालय खुले करा, तुमचे बंगल्यांचे दरवाजे खुले करा, तुमचा पैसा बाहेर काढा, या आंदोलनकर्त्याची जेवणाची सोय करा, अशा वेगवेगळ्या मागण्या आणि सूर जो आहे तो मनोज जरांगेंच्या आंदोलनातून बाहेर येताना दिसतोय. आत्ताच्या घडीला एवढंच दिसून येतंय की देवेंद्र फडणवीस टार्गेटवरती आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांबाबत जरांगे सॉफ्ट कॉर्नर घेऊन येत. एकनाथ शिंदेंना मानलं पाहिजे, कारण ते मुख्यमंत्री असताना त्यांनी मी मराठा आहे आणि मी मराठा मुख्यमंत्री असल्यानं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी बांध दिले. त्यावरती जरांगे म्हटलेत की एकनाथ शिंदेंना मराठ्यांसाठी खूप काही काम करायचं होतं, मात्र फडणवीसांनी करू दिलं नाही. पण दुसरी नाण्याची बाजू ही सुद्धा आहे की ते देवेंद्र फडणवीसच होते ज्या देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देऊन ते हायकोर्टामध्ये टिकवलं सुद्धा होतं. त्यामुळे जरांगेंचा रोख जरी फडणवीसांवरती असला तरी फडणवीसांची मराठा समाजाबाबत सहानुभूतीची बाजू सुद्धा आपण पाहिलेली आहे. त्यामुळे आताच्या घडीला तू आणि मी करण्यात अर्थ नाहीये. इगो बाजूला ठेवा. मराठे मुंबईच्या दिशेने येत आहेत. अजूनही तुम्हाला आकडा कळत नाहीये. अजून जरांगेंनी शिवनेरी सुद्धा सोडलेली नाहीये. सकाळी सात वाजेपर्यंत जरांगे शिवनेरीवरती पोहोचले सुद्धा नव्हते. याचा अर्थ असा आहे की प्लॅनिंग, नियोजन सगळं विस्कळीत होतंय. कायदा आणि सुव्यवस्था तुडवला पायदळी तुडवला जाणार नाही याची गॅरंटी मराठा समाजाने आधीच घेतली. आता तुम्ही फक्त सहकार्य करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, एवढीच काय ती मागणी. मांडलेल्या मुद्द्यांशी तुम्ही सहमत आहात? सहमत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.